एखादं संस्कृत स्तोत्र कुणी म्हटलेलं ऐकलं की असं वाटतं आपल्यालाही म्हणता यावं, पण कधी कधी भाषा अवजड वाटते, शब्द लक्षात येत नाहीत आणि म्हणून ते म्हटलं जात नाही. Shankaracharya आंनी रचलेलं कनकधारा हे स्तोत्र एकत्र शिकण्याचा आणि पठण करण्याचा एक उपक्रम चालू करतोय घटस्थापनेच्या दिवशी. santha पद्धतीनं आपण हे शिकणार आहोत. santha पद्धत म्हणजे काय, की समजा एखाद्या श्लोकाच्या दोन ओळी असल्या, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. या दोन ओळी आहेत, त्या दोन ओळींमध्ये चार पाद आहेत. त्यातला पहिला पाद म्हणजे सदा सर्वदा योग तुझा घडावा हे मी सलग पाच वेळा म्हणणार. तुम्ही पहिल्यांदा ऐकाल. हे सगळं होत असताना स्क्रीनवरती ते शब्द असतील म्हणजे तुम्हाला म्हणणं सोपं जाईल. त्यानंतर दुसरा पाद तुझे कारणी देह माझा पडावा हा आपण पाच वेळा म्हणणार. त्यानंतर पहिला पाद आणि दुसरा पाद सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा हे आपण काही वेळा म्हणणार. अशा पद्धतीनं दुसरी ओळही आपण म्हणणार. याला santha पद्धत म्हणतात. आणि तुम्हाला वाटलं तर हा व्हिडिओ असल्यामुळे तुमच्या सोयीनी हवा तेव्हा तुम्ही ऐकू शकाल, कितीही वेळा ऐकू शकाल. यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या समूहाच्या लिंकला क्लिक करा आणि समूहामध्ये सामील व्हा.